आपण आता सांगरुण गावाच्या जवळ आहे, म्हणजे खडकवासला जे धरण आहे या ठिकाणी आपण आहे. जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की खडकवासला धरणावर खूप मोठा असा ब्रिज होणार आहे आणि सांगरुण गावाच्या जवळ ह्या ठिकाणी टनेलचं काम चालू होणार आहे. आपण आता वर्दडे गावाच्या जवळ आहे, म्हणजे वर्दडे गावाचा हा डोंगर आहे आणि आपण जे सांगितलं होतं की टनेलचं काम जे चालू आहे ते हे तुम्ही पाहू शकता. टनेलचं काम हे वर्दडे गावाच्या जवळ आहे आपण आता. आणि हे टनेलचं काम बघा, दोन्ही साईडला टनेलची कामं चालू आहेत वर्दडे गावाच्या जवळ. कमीत कमी सहाशे ते सातशे मीटर असे आतमध्ये टनेलची कामं झालेले आहेत. बऱ्याचपैकी टनेलची कामं इथं वर्दडे गावाच्या जवळ झालेलं आहे. आणि दोन हजार अठ्ठावीसपर्यंत हा रिंग रोड, म्हणजे ज्या प्रकारे हे काम चालू आहे आणि जे आता साईटवर जे वर्क जे तुम्हाला दिसत आहे, तर दोन आठ दोन हजार अठ्ठावीसपर्यंत हा रोड होऊ शकतो. शंभर टक्के रोड हा होऊ शकतो, कारण खूपच तुम्ही बघू शकता आपण ड्रोनचं सुद्धा व्ह्यू टाकलेला आहे. यामध्ये हे टनेलची कामं चालू आहेत. म्हणजे समोर जो दिसतोय हा खडकवासला धरण आहे आणि हे जो टनेल आहे तर हा टनेल वर्दडे गावाकडे निघतो या साईडून. तर या ठिकाणी पण काम खूप वेगाने असं चालू आहे. मित्रांनो, रिंग रोड झाल्यानंतर वाहतूक कोंडी कमी होऊ शकते आणि शहरातून जाणाऱ्या अवजड वाहनांना वाहनांना त्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. आणि रिंग रोड झाल्यानंतर तेथील तिथली गावं आहेत, आजूबाजूचा परिसर आहे, त्याचा गावाचा विकास होऊ शकतो. आणि आपलं जे आपण प्रवास करतो आहे तर रिंग रोड झाल्यानंतर आपलं इंधन पण वाचणार आहे. आणि अंदाजे म्हणजे रिंग रोड हा पुरंदरमधून पण जाणार आहे. तर पुरंदरमध्ये जे एअरपोर्ट एअरपोर्ट होणार आहे त्यासाठी हा रिंग रोड फार मोठा फायद्याचा होणार आहे. हे पाहू शकता टनेलचे काम दोन्ही साय साईडून. आता हा समोर आता हा जो गेलेला आहे तर हा जे खरमरी गाव आहे त्या खरमरी गावाकडे हा टनेल समोर निघतो इथे. हा पण टनेल खूप मोठा आहे. आणि रिंग रोड हा महाराष्ट्रातील एक मेगा प्रोजेक्टपैकी हा एक मोठा प्रकल्प आहे. आणि हा ring road M S R D C तर हे काम करत आहे.
आणि मित्रांनो, रिंग रोड बघा, हे यस इकडंसुद्धा ब्रिजचं वगैरे कॉलमचं वगैरे कामं चालू आहेत. हे समोर डावीकडे खरमरी गाव आहे आणि खरमरी गावातून पुढं गेल्यानंतर आपल्याला डब्ल्यू फोरचं पॅकेज चालू होतं. डब्ल्यू फोरचं पण डब्ल्यू फोरचं आहे, जे पूर्ण टनेलच आहे. कमीत कमी सहा किलोमीटरचा हा टनेल आहे, पाच पॉईंट आठशे म्हणजे कमी सहा किलोमीटरचा हा टनेल आहे आणि दोन्ही साईडून काम चालू आहे. कमीत कमी आठशे नऊशे मीटर हा टनेल, म्हणजे जे शिवापूरकडून जो आपण येतो त्या साईडून पण एक सातशे सातशे आठशे मीटर टनेलचं काम झालेलं आहे डब्ल्यू फोरचं. आणि इकडून आपण वर्दडे गावकडून जातो तिकडून पण कमी एक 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 किलोमीटरचं काम झालेलं आहे, म्हणजे दोन दोन किलोमीटरचं असं टनेलचं काम झालेलं आहे. खूपच जोरात असं वेगाने असं काम चालू आहे. आणि मित्रांनो, हा रिंग रोड pune शहरातून जाणाऱ्या सहा जे प्रमुख रस्ते आहेत तर या रस्त्याला जोडला जाणार आहे. पहिला असेल pune बँगलोर आहे, म्हणजे आपलं शिवापूरपाशी आहे. pune सोलापूर हायवे आहे उरुळी कांचनला, pune सासवड पालखी मार्ग आहे, pune अहिल्यानगर हायवे आहे आणि pune नाशिक हायवे आहे, pune मुंबई जुना हायवे आणि मुंबई पुणा एक्सप्रेसवे. तर या ठिकाणी इंटरचेंज होणार आहे. जे आपण सहा जे सांगितलेत तर ह्या ठिकाणी इंटरचेंज प्रत्येक ठिकाणी इंटरचेंज होणार आहेत. टोटल पुणे रिंग रोडला चौदा इंटरचेंज होणार आहेत. तर आपण जो नंतर व्हिडिओ बनवू यामध्ये आपण लोकेशन पण शेअर करूया आपण. हे समोर बघताय, हे डाव्या साईडला खरमरी गाव आहे आणि हे समोरच आता हे डब्ल्यू थ्रीचं पॅकेज ह्या ठिकाणी संपतं आणि या ठिकाणी संपलेलं आहे. आणि डब्ल्यू फोरचं पॅकेज इथून चालू होतं. हे समोर तुम्ही बघू शकता, हे डब्ल्यू फोरचा टनेल आहे आणि डब्ल्यू फोरचं पॅकेज या ठिकाणी चालू होतं. आपण डब्ल्यू फोरचा पण आपण व्हिडिओ टाकणार आहे. हे डब्ल्यू फोरचं पॅकेज या ठिकाणून चालू होतं. आपण आता डब्ल्यू थ्रीच्या पॅकेजला आहे. डब्ल्यू थ्रीचं पॅकेज या ठिकाणी संपतं, डब्ल्यू फोरचं इथून चालू होतं. आपण आता रिटर्न परत खरमरी साय खरमरी गाव इथं राईट साईडला यांचा बेस कॅम्प आहे उजव्या साईडला.
मित्रांनो, pune व पिंपरी चिंचवडचा रिंग रोड झाल्यानंतर वाहतूक कोंडी ही पूर्ण कमी होऊ शकते. हा एकशे बहात्तर किलोमीटरचा आणि एकशे दहा मीटर लांबीचा हा रिंग रोड आहे आणि ह्याचं स्पीड लिमिट एकशे वीस ताशी असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की बाबा डब्ल्यू थ्रीचं पॅकेज हे कुठल्या गावातून जातं, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत आलेलो आहे, पण आपण पॅकेज टू पॅकेज आता आपण सांगतोय. मोरेवाडी गाव असेल, जातेडे गाव असेल, भरेकरवाडी आहे, प पोटेवाडी आहे, भगतवाडी आहे, बहुले आहे, गायकवाडवाडी आहे, कातावाडी आहे, सांगरुण गाव आहे, खडकवासला डॅम आहे, यावरती ब्रिजचं काम होणार आहे, मांडीव गाव आहे, मालखेड आहे, वर्दडे गाव आहे. वर्दडे गावात एक इंटरचेंज होऊ शकतो. आणि दुसरं जे आपलं बहुली आणि गायकवाडवाडी आहे या ठिकाणी एक इंटरचेंज होऊ शकतो. या ठिकाणी कोंडगाव आहे, थोपटेवाडी आहे आणि शेवट खामगाव मावळ हे वर्दडे गाव आहे. तरी वर्दडे गावापाशी हे पॅकेज पूर्ण संपतं मित्रांनो. आणि डब्ल्यू फोरचं पॅकेज तिथून चालू होतो मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. डेली आपले अपडेट तुमच्यापर्यंत पोचतील. मित्रांनो, टोटल नऊ पॅकेज आहेत. यातील पूर्व भागामध्ये चार पॅकेजचं काम चालू आहे, E one, E two, E three आणि ई फोर. आणि पश्चिम भागामध्ये डब्ल्यू वन आहे, डब्ल्यू टू आहे, डब्ल्यू थ्री आहे आणि डब्ल्यू फोर आहे आणि डब्ल्यू फाईव्ह. तर हे पश्चिम भागामधले डब्ल्यूचे पॅकेज आहेत. टोटल नऊ पॅकेज आहेत आणि एकशे बहात्तर किलोमीटरचं काम आहे मित्रांनो. आणि हे दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पूर्ण होऊ शकतं. पूर्व भागामध्ये थोडंसं काही ठिकाणी काम खूप वेगाने असं चालू आहे, काही ठिकाणी थोडंसं स्लो चालू आहे. मध्ये पावसामुळे पण थोडंसं काम स्लो होतो, पण आता बऱ्यापैकी काम असं वेगाने चालू आहे इवन पूर्व भागामध्ये पण. आणि पश्चिम भागामध्ये तुम्ही पाहितल्यानंतर खूपच वेगानं असं पश्चिम भागामध्ये काम चालू आहेत, कारण डोंगर वगैरे एवढं फोडून टनेलचं कामही आपण पाहतोय की फार असं वेगाने टनेलची कामंही चालू आहेत. त्यामुळे तीन वर्षामध्ये तर हे क काम होऊ शकतं मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तरी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपले डेली व्हिडिओ आपले अपडेट होतील मित्रांनो.
Thank you. Like, share, subscribe.